अहमदनगरचे खासदार nilesh lanke यांनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. विरोधकांनी केलेल्या टीकेनंतर nilesh lanke या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. आमची भेट झाली पण ते गजा मारणे आहेत हे मला माहीत नव्हतं, अशी अजब प्रतिक्रिया लंकेंनी दिलेली आहे. लंकेंच्या या अजब प्रतिक्रियेनंतरही चर्चांना उधाण आलंय. पुण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या घरी भेट देण्यासाठी गेलो असता तिथे काही लोकांनी थांबवून त्यांच्या घरी येण्याची विनंती केल्यानंतर मी कार्यकर्त्यांच्या घरी गेलो होतो, अशी प्रतिक्रिया लंकेंनी दिली आहे. दरम्यान लंके आणि कुख्यात गुंड गजा मारणेच्या भेटीनंतर विरोधकांनी मात्र या मुद्द्यावरून लंकेंना चांगलंच धारेवर धरलंय.
आपण समाजकार्यामध्ये काम करणारे माणसं कुणी पण गाडीला हात केला तर आपण थांबतो. त्या पद्धतीने मला त्या मारण्यांनी हात केला. हात केल्यानंतर मी थांबलो. त्यांनी मला सांगितलं नाही चहा प्यायला चला. चहा प्यायला आम्ही चहा प्यायलो, त्यांनी सत्कार पण केला. पण मला सन्माननीय व्यक्ती कोण, त्या व्यक्तीची पार्श्वभूमी काय, ही मला कुठली माहिती नव नव नव्हती. मला आज सकाळी कळालं की आपण ज्यांना भेटलो ते अशा अशा प्रवृत्तीची व्यक्ती होती. तसं ही गोष्ट म्हणजे एक ॲक्सिडेंटली गोष्ट घडलेली. जर मला ह्या गोष्टीची काही जाणीव असती तर मी त्या ठिकाणी गेलो नसतो. जरी ॲक्सिडेंटली ही ही चूकच म्हणायला पाहिजे.